अगं काय वेड लागलं आहे का तुला? एवढं छान लग्नाचं स्थळ आलं आहे आणि तू हे काय वेड्यासारखं बोलत आहेस याचे तुला तरी भान आहे का? अगं समाज काय म्हणेल? आपल्या समाजात हे असे प्रकार चालत नाहीत आणि तुला आम्ही आणलेल्या मुलाशीच लग्न करावं लागेल. आज त्या दोघींना एकमेकींच्या मिठीत पाहून तिच्या आईने तिला चांगलेच खडसावले तसे तिने तिच्यावर असलेल्या प्रेमाची कबुली दिली घरच्यांसमोर आणि मग तिच्या घरच्यांनी तिच्या चारित्र्यावर जे जे काही तिला सुनावणे चालू केले ते अजूनपर्यंत चालूच होते. अखेर तिचा संयम तुटलाच एकदाचा आणि घरच्यांसमोर तिचा हात हातात घेऊनच तिने बोलायला सुरुवात केली. हो आहे माझं प्रेम हिच्यावर. अगदी मनापासून आणि मला ही हिच्याशिवाय इतर कोणासोबतही इतका आनंद नाही मिळत. मग मी का करू लग्न इतर कोणाशीही? तुम्हाला का कळत नाही मला मुलं कधी आवडलीच नाहीत. फक्त ही मुलगी आहे म्हणून माझं तिच्यावर असलेलं प्रेम एका क्षणात चुकीचं आणि खूप लाजिरवाणं ठरलं तुमच्यासाठी. अगं आई, तूच तर मला राधा-कृष्णाबद्दल सांगताना प्रेम खूप पवित्र असते असं म्हणायची मग आजच हे इतकं अपवित्र का वाटत आहे तुला? कारण फक्त आम्ही दोघी मुली आहोत आणि माझं एका मुलीवर प्रेम आहे म्हणून? अगं प्रेम असं ठरवून नाही केलं जात. ते मुक्त असतं. अगदी कोणावरही जडतं. आणि मी आजारी असल्यावर जितकी तू माझी काळजी घेत असतेस तितकीच काळजी तिला आहे माझ्याबद्दल. किंबहुना थोडी जास्तच. तुम्हाला पटत नसेल तर मी हे घर सोडून जाईल पण <coughs> मला हिच्यासोबतच राहायचे आहे. आणि मी सोबत असेल तर मी जिवंतही नाही राहू शकत. एकीकडे ती तावातावाने हे सगळं घरच्यांना बोलत होती आणि दुसरीकडे ती फक्त तिला पाहत उभी होती. अखेर शब्दावर शब्द वाढत राहिले आणि शेवटी तिने तिचा इतका वेळ हातामध्ये गुंफून ठेवलेला हात धरून घराबाहेर पाऊल टाकले ते कायमसाठीच. कारण तिला फक्त आयुष्यभरासाठी तिची सोबत हवी होती आणि हे तिच्या घरच्यांना कधीच पटणार नाही हे तिच्या लक्षात आलेले. घरातून बाहेर पडताना तिच्या डोळ्यात अश्रू होते घरच्यांना तिचे प्रेम कळले नाही म्हणून आणि दुसरीकडे हिच्या डोळ्यातही अश्रू होते पण ते आनंदाचे. तिने टॅक्सीला हात केला आणि समुद्रकिनारी सोडवायला सांगितले. कारण आता तिला माहीत होतं नेमकी कुठली गोष्ट तिला शांत करेल.
टॅक्सीमध्येही ती फक्त तिच्या खांद्यावर डोके ठेवून रडत होती आणि तिने मुक्तपणे रडून दिले. तिला समुद्रकिनारा आला तशा दोघीही टॅक्सीमधून उतरल्या आणि तिने तिच्याकडे पाहूनच एक हास्य दिले तिला. गेले तासभर त्या समुद्रकिनारी येऊन बसल्या होत्या. आज मात्र डोळ्यातून त्या दोघी एकमेकींशी खूप काही बोलत होत्या. कितीतरी वेळ त्या फेसाळणाऱ्या लाटा, तो अथांग पसरलेला समुद्र आणि तो चंचल वारा, सारं वातावरणच एकदम धुंद करणारं होतं. एकीकडे समुद्रकिनारी बसलेले कितीतरी जण ते धुंद वातावरण आणि मावळतीचे रंग मनात साठवून घेत होते आणि त्या दोघी मात्र हातात हात गुंफून एकमेकींच्या डोळ्यात हरवल्या होत्या. मगाशीपासून, अगदी काही वेळापूर्वीच त्यांच्या आयुष्याने एका नव्या वळणाची वाट धरली होती. एकमेकींच्या डोळ्यात आज त्यांना फक्त आणि फक्त आनंदच दिसत होता. इतक्या वेळापासून तिच्या हातामध्ये गुंफलेला हात हळूच काढून तिने आता तिच्या खांद्यावर ठेवला आणि डोळे मिचकावत तिला शाश्वती दिली. पुन्हा एकदा पुन्हा एकदा ती ती म्हणाली, मी आहे तुझ्याबरोबर कायम आणि तुझं माझ्यासोबत असणंच मला पुरेसं आहे जगण्यासाठी. खूप प्रेम आहे आहे माझं तुझ्यावर. ती तिचे हे बोलणेच खूप पुरेसे होते तिच्यासाठी. आता त्या घरच्यांनी बोलवले सा बोल बोललेले सारे काही विसरून तिने तिच्या कपाळावर एक चुंबन दिले आणि तिच्या मिठीत विसावली ती. आता तिला घरच्यांना, अवतीभोवती असलेल्या लोकांचा आणि या समाजाचा विसर पडला होता. कारण जगण्यासाठी हवं असलेलं प्रेम द्यायला ती सोबत होती आता कायमस्वरूपी. तिच्या आणि त्यांचे हे प्रेम त्या दोघींसाठी खूप पवित्र होते. त्यामुळे समाज किंवा लोकांची भीती आता त्यांना उरली नव्हती. त्या मावळतीच्या सूर्याबरोबरच त्यांनी या सगळ्या गोष्टी मागे सोडल्या सोडल्या होत्या. आता त्या उद्यापासून उगवतीच्या सूर्याबरोबर त्यांच्या प्रेमाचा एक नवा प्रवास होणार होता. आता ही गोष्ट फक्त त्या दोघींचीच नाही, कारण आपल्या आपल्या समाजात अजून या दोघींसारख्या कितीतरी जणी आहेत ज्या अजूनही त्यांचे प्रेम कधी समाज तर कधी घरचे लोक यामुळे व्यक्त करू शकत नाहीत. तर कुठे त्यांच्यासारख्या दोघींना समाजाच्या त्या नजरांच्या रोज नजरांचा रोज सामना करावा लागतो, केवळ त्या दोघी मुली आहेत म्हणूनच आणि त्यांचे एकमेकींवर प्रेम आहे म्हणून.
मुळात प्रेम हे फक्त स्त्री आणि पुरुष यांच्यामध्येच होऊ शकते फक्त ही आपल्या समाजाची असलेली कल्पनाच खूप चुकीची वाटते मला. आणि मग त्यामधून एखाद्या अशा दोघी एकमेकींसोबत राहू लागल्या की आपल्या समाजाचा रोष त्यांना पत्करावा लागतो. पण मला मुळातच वाटत होतं की हा रोष कशासाठी? अरे प्रेम ही जगातील खूप सुंदर भावना आहे. आणि प्रेम हे पाखरांसारखं मुक्त असतं. ते कोणावरही होऊ शकतं. या निसर्गावर, इथल्या झाडांवर आणि फुलांवर, एखाद्या प्राण्यावर, एखाद्या पदार्थावर, अगदी सूर्य चंद्र वर सुद्धा प्रेम होऊ शकतं. जितक्या सहजतेने स्त्री आणि पुरुषांमध्ये प्रेम होऊ शकतं आणि समाजही स्वीकारतो, तसेच प्रेम जर दोन मुलींमध्ये किंवा दोन मुलांमध्ये झाले तर बिघडले कुठे? का आपण प्रेमाला कधीच जातीमध्ये किंवा स्त्री पुरुष यांमध्ये बांधून ठेवतो? मुळात लोकांना हे कळत नाही का की प्रेम कधीच कुठल्या साच्यात बांधले जाऊ शकत नाही, कारण प्रेमाला कुठलीही सीमा नसते. क्षितिजाइतकंच हे प्रेम न संपणारं असतं. प्रेम म्हणजे एक आल्हाददायक सुखाची पालवी असते. प्रेम म्हणजे त्याग, समर्पण, तडजोड. प्रेम म्हणजे एक अनामिक ओढ असते. प्रेम हे वाऱ्याच्या लहरींसारखं आणि पाखरांसारखं मुक्त असतं. आणि हे प्रेम खूप आनंददायी असतं. धन्यवाद.